Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या रेडीमेड ब्लाऊजचा खूप ट्रेंड आहे आणि असे रेडीमेड ब्लाऊज साडीवर खूप सुंदर दिसतात. अगदी डेली वेअर साडीपासून फंक्शनल वेअर साडीवर घालण्यासाठी रेडीमेड ब्लाउजेसमध्ये खूप सुंदर सुंदर पॅटर्न सध्या अवेलेबल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचे एक सुंदर पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल सॉफ्ट सिल्कचे जिम्मीचू फॅब्रिकचे सेक्विन वर्कचे फॅन्सी डिझायनर ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्ही एखाद्या सिंपल साडीवर जरी हा असा फॅन्सी पॅटर्नचा जिम्मीचू ब्लाऊज घातला तरी तुम्हाला स्टायलिश ट्रेंडी लुक मिळतो. पार्टी फंक्शनमध्ये साडीसोबत पेअर करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे डिझायनर लुकचे सेक्विन वर्कचे जिम्मीचू ब्लाऊज नक्कीच निवडू शकता. अशा प्रकारचे ब्लाऊज घातल्यानंतर खूप फॅन्सी, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसतात. जिम्मीचू हे फॅब्रिक शायनी असल्यामुळे हे ब्लाऊज आणखीनच आकर्षक वाटतात. पानगळा व बॅक टिप नेकमध्ये हे ब्लाऊज पाहायला मिळतात. सर्वच साड्यांवर मॅच होणारे असे सर्वच कलर्स यामध्ये अवेलेबल आहेत. याची किंमत चारशे नव्याण्णव रुपये आहे. ऑनलाईन शॉपिंग साईट्सवर किंवा मार्केटमध्ये जाऊन तुम्ही असे ब्लाऊज खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.